आणि Latur जिल्ह्यातल्या अहमदपूर तालुक्यामधल्या तळेगावमधल्या एकशे तीन शेतकऱ्यांना आणि औसा तालुक्यातल्या बुधोडामधल्या पंचवीस शेतकऱ्यांना वक्फ बोर्डाकडून वक्फ न्यायाधिकरणाकडून नोटिसेस बजावण्यात आल्या होत्या. त्यामुळे तळो-, तळेगाव आणि बुधोडा इथले शेतकरी भीतीच्या वातावरणात होते. आज वक्फ बोर्डाचे अध्यक्ष समीर काझी यांनी औसा तालुक्यातल्या शेतकऱ्यांची भेट घेतली. वक्फ बोर्ड शेतकऱ्यांसोबत आहे, कोणताही अन्याय शेतकऱ्यांवर होणार नाही असं समीर काझी यांनी सांगितलं.
औसा विधानसभाचे माननीय आमदार अभिमन्यू पवार साहेबांसोबत सकाळी बुधोडा गावामध्ये आम्ही शेतकऱ्यांना भेटी दिल्या आणि त्यांच्यासोबत आम्ही चर्चा केली की नेमकी काय त्यांची अडचण आहे, काय प्रॉब्लेम आहे, समजून घेतलं. त्या गावातील जी प्रॉपर्टी आहे ते आज रोजी महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळाचं जे गॅजेट आहे त्या गॅजेटमध्ये ती संबंधित प्रॉपर्टी नाही आणि मी त्यांना सांगितलं की ॲज पर गॅजेट ही प्रॉपर्टी आमची नाही आणि तो दावा जे चालू आहे कोर्टात आहे, तुमच्याकडे असलेले पुरावे तुम्ही कोर्टामध्ये सादर करावे.